Zoom Marathi, विश्वसनीय लोकमाध्यम. धुळे शहरातील नकाने तलाव परिसरात असलेल्या प्रियदर्शनी जिम लगतच्या एका पाण्याच्या टाकीत एक भला मोठा साप दिसून आला. राकेश भोसले नामक व्यक्तीने सर्पमित्रांना संपर्क साधून ताबडतोब बोलवले. सर्पमित्र दुर्गेश जाधव, हर्षल फुलपगारे, संदीप कोळी, वेदांत बहाळकर, विशाल कांबळे या सर्पमित्रांनी अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरात सापाला सुखरूप बाहेर काढून वन विभागाच्या मदतीने लळिंग कुरणात सोडण्यात आले. सदर साप हा अजगर प्रजातीचा असल्याचा निर्वाळा सर्पमित्रांनी केला. बघूयात सर्पमित्र काय सांगतात आहेत ते सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार मित्रांनो, आम्ही गेल्या काही वर्षापासून धुळे जिल्हा येथे वन्यजीव रक्षणाचे कार्य करतो. तसेच गेल्या आठवड्यात आम्हाला दोन इंडियन रॉक पायथन म्हणजेच भारतीय अजगर प्रजातीच्या सर्पांचे रेस्क्यू झाले आहेत. त्यातील जो पहिला पायथन आम्ही रेस्क्यू केला तो आम्हाला धुळे शहरालगत मोराणे गावाजवळ उपस्थित एका शेतामध्ये झाला होता आणि हा दुसरा रॉक पायथन आम्ही रेस्क्यू केला आहे नकाने तलाव परिसरातील प्रियदर्शनी जिमखाना येथे. तर मित्रांनो, आम्ही दोघी अजगर एकदम सुखरूपरित्या रेस्क्यू केले आहेत आणि एकाला रिलीज देखील केला. आता हा जो आहे याला पण आम्ही रिलीज करणार आहोत वन विभागाच्या साहाय्यानेच. व ह्या सर्पाला इंडियन रॉक पायथन असे म्हणतात, म्हणजेच भारतीय अजगर. आणि याची ओळख म्हणजे याच्या डोक्यावरील त्रिकोणी आकाराची खून व याच्या पूर्ण शरीरावरील जाळीदार नक्षी अशी आपल्याला दिसून येते. बऱ्याचदा एक घोणस प्रजातीचा सर्प असतो, तो सुद्धा याच्यासारखाच दिसून येतो, पण तो अतिविषारी आहे. हा सर्प पूर्णपणे बिनविषारी आहे, पण याच्याबद्दल खूप सारे अंधविश्वास देखील पसरलेले आहेत व या सर्पाची तस्करी सुद्धा करतात. त्यामुळे या सर्पाचे प्रमाण खूपच कमी झाले आहे. असा कुठलाही सर्प दिसल्यास त्याला मारू नये व वन्यजीव रक्षकांना कॉल करा.
Audio Jungle.